नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी सहाशे अडुसष्ट पदांसाठीची विविध संवर्गातील पदभरती जी आहे, तर त्याच्यासाठी आलेले जे अर्जांची संख्या आहे, तर ते आता आपण पाहणार आहोत. एकूण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण तीस संवर्गासाठीची सहाशे अडुसष्ट पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती आणि याच्यासाठी जे आहे ते एकूण चौऱ्याऐंशी हजारहून अधिक जे आहे तर अर्ज आलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनावर गट क आणि गट ड संवर्गात एकूण तीस पदांसाठी तीस संवर्गासाठी सहाशे अडुसष्ट पदांसाठीची सरळ सेवेद्वारे भरती जी आहे तर ती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. अठ्ठावीस मार्च दोन हजार म्हणजे रोजी भरतीसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिनांकापर्यंत म्हणजे एकोणवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तब्बल चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. प्राप्त अर्जामध्ये सर्वाधिक तेवीस हजार तीनशे सत्तेचाळीस अर्ज हे लिपिक टंकलेखक संवर्गाच्या एकशे पस्तीस जागांसाठी प्राप्त झाले असून बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप संवर्गासाठी एक्कावन्न जागासाठी पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी त्रेचाळीस सॉरी त्र्याऐंशी पदासाठी चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न आणि स्टाफ नर्स मिडवाईफसाठी एकशे एकतीस पदासाठी बारा हजार सहाशे चौतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्ज दाखल करणाऱ्या पात्र उमेदवारांनी भरती प्रक्रियेसंदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ W W W N M M C dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. महापालिकेचे अधिकृत फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सोशल मीडिया अकाउंटलाही भेट द्यायची आहे. तर ही महानगरपालिका जी आहे, नवी मुंबई महानगरपालिकेची भरती सहाशे अडुसष्ट पदासाठी विविध पदासाठी जी जी भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्यासाठी आलेल्या अर्जांची संख्या आणि त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून जायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.